मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur, तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्ट आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपण मागच्या काही व्हिडिओजमध्ये एका व्यवसायाला लागणारा उद्योजक, मॅनेजर आणि टेक्निशियन किंवा कर्मचारी यामधल्या फेजेस किंवा याच्यात तुमचे रोल्स कसे प्ले करायचे हे याविषयी काही गोष्टी तुमच्याशी बोललो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की तुमचा व्यवसायसुद्धा हा वेगवेगळ्या स्टेजेसमधून जात असतो आणि या व्यवसायाच्या स्टेजेस आपल्याला नीट समजल्या पाहिजेत. मित्रांनो, जनरली होतं कसं की आपण व्यवसायाच्या स्टेजेस लक्षात घेत नाही. आपण प्रत्येक जसं एखादा मूल जन्माला येतं त्यावेळेस त्याची एक स्टेज असते ज्याला आपण म्हणूया अगदी बाल्यावस्था किंवा इन्फन्सी म्हणूया. त्यानंतर येतं तो जो तरुणपण किंवा त्या अगोदरचा जो ॲडोलसन्स एज आहे ते एक स्टेज आहे आणि नंतर मॅच्युरिटीची स्टेज येते. व्यवसायसुद्धा या तिन्ही स्टेजेसमधून जात असतो मित्रांनो. जे तुम्ही लहानपणी करू करता ते तुम्हाला तरुणपणामध्ये केलं तर ते तुम्हाला शोभणार नाही किंवा त्याने तुम्हाला रिझल्ट्स मिळणार नाहीत. आणि मॅच्युरिटी स्टेजला जर तुम्ही बालवयात जसे वागता तर किंवा तरुणाईत जसे वागता तर आपण म्हणूया की हा काय पोरकटपणा चालला आहे, तू आता मोठा झाला आहेस वगैरे, आपण जसं लहान मुलांना सांगतो तसं व्यवसायाचं पण आहे मित्रांनो. व्यवसायाच्या सुद्धा ज्या स्टेजेस आहेत त्या प्रत्येक स्टेजला तुमचं उद्योजक म्हणून बिहेवियर हे वेगळं वेगळं असलं पाहिजे. सुरुवातीला एक लक्षात घ्या, व्यवसाय ज्यावेळेस नवीन सुरू होतो त्यावेळेस आपण व्यवसायाच्या एका स्टेजमध्ये अशा असतो की आपण व्यवसायासाठी काही पण करायला तयार असतो. जसं लहान मूल कधी झोपणार कधी उठणार, त्याला कधी पण भूक लागते, रात्री बेरात्री पण ते रडत उठू शकतं. अगदी त्याला पाहिजे तेव्हा पाहिजे त्या सोयीनुसार लहान मूल स्वतःचं स्वच्छंद आयुष्य जगत असतं आणि आपल्याला ते आवडतं पण. व्यवसायाची सुरुवात पण अशीच होते मित्रांनो. तुम्ही सुरू करता तो व्यवसाय एक छोटं काहीतरी माहिती म्हणून सुरू केलेला असतो, अंगावर येईल ते काम घेत असता, तुम्ही पाहिजे ते वाटेल ते कॉम्प्रोमाइज करायला तयार असता, घरी असताना पण बिझनेस करत असता, बाहेर गेल्यावर तर बिझनेस असतोच, पण चोवीस तास तुमच्या बिझनेस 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 हाच विचार असतो. जसं घरामध्ये लहान मुलाचं कौतुक सोडलं तर दुसरं काहीच बोलणं पण होत नसतं. ती स्टेज बिझनेसची पण असते सुरुवातीला. पण ह्या स्टेजमध्ये आता हळूहळू काय होतं, जसं लहान मूल वाढत जातं तसं जसं जसं त्याला कळायला लागतं तसं व्यवसाय वाढायला लागतो. सुरुवातीला तुम्ही अकाउंट्स पण हँडल करता, तुम्ही मार्केटिंग पण तुम्हीच करता, मॅन्युफॅक्चरिंग पण तुम्हीच लक्ष देता, तुम्ही एम्प्लॉई पण तुम्हीच असता, तुम्ही सगळं करता, ऑर्डर द्यायला पण धडपडत जाता, अगदी छोट्या छोट्या मार्जिनवर पण तुम्ही काम करायला तयार असता, वाटेल तर करायची तयारी असते, पैसे नाही तर उसने आणता, वेळप्रसंगी गा दागिने गहाण ठेवतात काही जण, पण काय वाटेल ते झालं तरी बिझनेसला धोका झाला नाही पाहिजे हे बघतो.
पण ही स्टेज जी आहे ना, ही बाल्यावस्था एक दिवस संपायला लागते, कारण तुम्हाला लक्षात येतं की तुम्ही सफिशियंट नाही आहात बिझनेसला. ज्या क्षणी तुम्हाला हे वाटायला लागतं की माझा बिझनेस खूप वाढला आहे आणि माझं हे वागणं बिझनेसला सफिशियंट नाही आहे, मला हे हँडल होत नाही आहे सगळं, अकाउंट्सकडे लक्ष दिलं तर काहीतरी राहून जात आहे, सी एकडे जाऊन बसलं तर प्रोडक्शनकडे दुर्लक्ष होतं आहे, प्रोडक्शनकडे लक्ष दिलं तर मार्केटिंगकडे होतं आहे. ही जी अवस्था आहे ना, ज्या क्षणी आली त्या क्षणी तुम्ही हे समजून घ्यायचं आपली बिझनेसची पहिली स्टेज संपली आहे. मग तुम्ही दुसऱ्या स्टेजमध्ये जायला तयार असलं पाहिजे. दुसऱ्या स्टेजला जायचं म्हणजे माणसं घेणं, माणसांना ट्रेन करणं, सिस्टीम्स लावणं, सिस्टीम थ्रू बिझनेस करणं. जसं आपण तारुण्यावस्थेमध्ये एक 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 गोष्टी शिकायला लागतो ना, गॅजेट्स वापरायला लागतो, काही नवीन नवीन गोष्टीचं कुतूहल असतं, तसं तुमचं या काळात कुतूहल जागृत व्हायला लागतं. मग सिस्टीम्स, गॅजेट्स, त्या माणसं, माणसा थ्रू बिझनेस, थोडासा एन्जॉयमेंट वगैरे वगैरे हे सगळं सुरू व्हायला पाहिजे या काळामध्ये. तुम्ही जास्तीत जास्त सिस्टीम्सकडे लक्ष द्यायला हवं, माणसं कशी घेता येईल याकडे लक्ष द्यायला हवं, तुमचे एस ओ पीज वगैरे हे सगळं लिहिलं गेलं पाहिजे या काळामध्ये. नेमकं स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स काय आहेत, माणसं कशी घ्यायची, एम्प्लॉई कसे करायचे. कारण या अवस्थेमध्ये तुमची स्टेबिलिटीकडे वाटचाल आहे, यामध्ये ग्रोथ दिसणार नाही कदाचित तुम्हाला, पण या काळामध्ये तुम्हाला हे दिसेल की तुमचा व्यवसाय हा हळूहळू स्टेबिलिटी स्टेबिलिटीकडे चालला आहे. आणि मॅच्युरिटी ही जी स्टेज आहे ना, ती फार महत्त्वाची आहे. मॅच्युरिटी ही स्टेजमध्ये तुमचं बिझनेसमधलं अस्तित्व सगळ्यात कमी व्हायला हवं. तुमच्या प्रत्येक गोष्टीला सिस्टम्सनी टेक ओव्हर करायला हवं, तुमच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीला माणसांनी टेक ओव्हर करायला हवं. तुमची बिझनेसला कमीत कमी गरज असली पाहिजे. तुम्ही अजून दुसरा कुठला तरी व्यवसाय किंवा तुमचा व्यवसाय तुम्ही हँडओव्हर करण्याच्या स्टेजमध्ये असलं पाहिजे. मॅच्युअर बिझनेस या लेवलला असतात की त्याच्या ओनरला तिथे काम करण्याची गरज नसते. रे क्रॉक आणि मॅकडॉनल्डचा काय संबंध आपल्याला माहीत नाही, पण रे क्रॉकने मॅकडॉनल्ड सुरू केलं आणि आज एवढ्या पस्तीस छत्तीस हजार ब्रांचेस मॅकडॉनल्डच्या आहेत. रे क्रॉक कुठेच नाही आपल्याला माहिती आहे. इनफॅक्ट तो या जगात पण अस्तित्वात नाही. मॅच्युअर बिझनेस असा दिसतो. I B M किंवा हे जे मोठे मोठे आपण जे बिझनेस पाहतो, जे टाटाचे आहेत, हे सगळे मॅच्युअर बिझनेस आहेत. मित्रांनो, या तीन स्टेजेस लक्षात घ्या. तुम्हाला या तीन स्टेजमध्ये जाणं आवश्यक आहे. आणि तुम्ही अजून एक गंमत लक्षात घ्या, बिझनेस हा तिसऱ्या स्टेजमध्ये पण चालू होऊ शकतो. You can start like a mature business also. याचा अर्थ पहिल्या दोन स्टेजेस ह्या अतिशय क्षणभंगूर, क्षणापुरत्या असतात, क्षणिक असतात. त्यामुळे एक लक्षात घ्या, तुम्हाला व्यवसायाच्या स्टेजेस जर कळायला नाही तर आज मी जसं पाहतो बरेचसे बिझनेस आयुष्यभर हे इन्फन्सीमध्येच राहतात, लहानच राहतात, सगळं स्वतःच करत बसतात, पुढे जातच नाही त्यांचा बिझनेस. मग तुम्ही वीस बावीस वर्षाच्या झाल्यानंतर जसं लहान मुलासारखं वागल्यानंतर चालणार नाही. तुम्ही म्हणाला काय मोठा झालाच नाही, तसं तुमच्या व्यवसायाचं पण होणार ना. याच्या पण डिटेल्समध्ये जाऊया नंतरच्या व्हिडिओची डेफिनेटली वाट बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.